मोदक बघायला गेलं की ते भरपूर पाकळ्यांचे कळीदार अतिशय सुंदर सुबक दिसतात, पण ह्या मोदकला मी अजिबात कळ्या पाडल्या नाहीत. कळ्या न पाडता, मैदा न वापरता आज तुम्हाला मी सुंदर खुसखुशीत आणि कुरकुरीत तळणीचे मोदक बनवून दाखवणार आहे. पाहू शकता किती बाहेरून कुरकुरीत आहे, आवाजावरूनच तुम्हाला कळालं असेल आणि प्रचंड प्रमाणामध्ये खुसखुशीतही आहेत. 100% एकदम वेगळ्या व सोप्या पद्धतीने तुम्हाला मी करून दाखवणार आहे. अगदी पहिल्या वेळेस तुम्ही न चुकता हे मोदक बनवू शकता. चला तर मंडळी, जास्त वेळ वाया न घालवता रेसिपी बनवायला घेऊ. तर मंडळी, सर्वात प्रथम आपल्याला मोठीशी परात घ्यायची आहे आणि ह्या परातीमध्ये एक मोठी वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. ही वाटी मी कपाच्या मापाप्रमाणे सेट करून घेतलेला आहे. वजनी प्रमाणामध्ये बघायला गेलं की गव्हाचं पीठ 200 ते 250 ग्राम इतकं आहे, किंवा कोणतीही अशी वाटी सेट करा आणि त्याच वाटीने तुम्ही माप घेतला तरी काही हरकत नाही. ज्या वाटीने गहू पीठ घेतलं त्याच वाटीने आपल्याला पाव वाटी बारीक रवा घ्यायचा आहे. तुमच्याकडे जाड रवा असेल तर त्याला मिक्सरला थोडंसं फिरवून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला तेलाचं किंवा तुपाचं मोहन नाही वापरायचं आहे. इथे मी बटर वापरायचं आहे 25 ग्राम. बटर आपल्याला थंडच वापरायचं आहे. बटरला असं कुस्करून कुस्करून पिठामध्ये चांगल्या प्रकारे एकजीव करायचं आहे. तुम्हाला तूप वापरायचं असेल तर त्याला वितळून घ्या आणि थंड करूनच वापरायचं आहे. आणि तेल वापरायचं असेल तर तुम्हाला तेलाचं कडकडीत गरम करून त्याचं मोहन वापरायचं आहे. बटर तुम्हाला असंच वापरायचं आहे. बटरचा फ्लेवर चांगला येतो. तुम्ही वाटलं तर तूप वापरू शकता. आणि तेलाचं प्रमाण 4 ते 5 चमचे पोहे खायच्या चमच्याने वापरायचं आहे. तेल गरम करून वापरायचं आहे. आणि तुपाचं सुद्धा तितकंच प्रमाण वापरायचं आहे, 4 ते 5 चमचे पोहे खायच्या चमच्याने, आणि थंड वापरायचं आहे, वितळून घ्यायचं आहे मगच वापरायचं आहे. असं चांगल्या प्रकारे या पिठामध्ये बटर लागायला पाहिजे, म्हणून असं चोळून चोळून पिठामध्ये एकजीव करायचं आहे. भरपूर सोपी रेसिपी आहे मंडळी, काहीच अवघड नाही. कळ्या न पाडता तुम्हाला आज ही मोदकची रेसिपी बनवून दाखवणार आहे. गणेश चतुर्थी आलं की प्रत्येक घराघरामध्ये मोदकचे वेगवेगळे प्रकार बनवले जातात, तर मी तुम्हाला वेगळ्या पद्धतीने आज ही मोदकची रेसिपी बनवून दाखवणार आहे. खायला जितकी चविष्ट आहे, दिसायलाही तितकी सुंदर आणि सुबक आहे. असं बटर चांगल्या प्रकारे पिठाला लागायला पाहिजे आणि ह्याची मूठ वळून बघायची पिठाची. पाहू शकता सहज तुटत सुद्धा आहे. मूठ वळत नसेल तर आणखीन 10 ते 15 ग्राम तुम्ही बटर वापरू शकता आणि परफेक्ट अशी मूठ वळायला पाहिजे. आता काय करायचं आहे, ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी वापरायचं आहे आणि आपण रोज जसं गव्हाच्या पिठाचं कणिक मळतो ना त्यापेक्षा हलकसं घट्ट मळून घ्यायचं आहे. म्हणून ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकायचं आहे, जास्त पाणी टाकायचं नाही. तर मंडळी आपण पाहू शकता थोडंसं घट्टसर असं आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे आणि चांगल्या प्रकारे ह्याला जितकं जास्त मळणार तितकंच एकदम आकार चांगला निघणार मोदकचा. आणि असं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. आता पीठ चांगल्या प्रकारे मुरायला पाहिजे म्हणून याला झाकण लावायचं आहे किंवा अशी वाटी झाकायची आहे. एक 20 ते 25 मिनिटं असं सोडून देऊ, पीठ चांगल्या प्रकारे सेट होणार. आता इथे आपल्याला एक लहान आकाराचा नारळ घ्यायचा आहे आणि ह्या लहान आकाराच्या नारळाला आपल्याला किसून घ्यायचं आहे. तुम्ही वाटलं तर खाऊन घेतलं तरी चालेल. चांगल्या प्रकारे याला मोठ्यावाल्या किसणीने किसून घ्यायचं आहे, बारीक छिद्राच्या किसणीने किसून घेऊ नका. नारळाला तुम्ही सोलून घेतलं तरी चालेल, मी न सोलताच ह्याला किसून घेत आहे, कारण की नारळाच्या सालीमध्ये जास्त प्रमाणामध्ये फायबर असतं, ते शरीरासाठी चांगलं असतं, म्हणून मी न सोलताच ह्याला किसून घेत आहे. असा आपल्याला नारळ किसून घ्यायचा आहे. थोडंसं मोठं किस असलं की सारण एकदम लच्छेदार आणि एकदम चविष्ट होतं. चला तर मंडळी, आता पुढच्या कृतीसाठी आपल्याला किचनकडे जायचं आहे. तर इथे सारण तयार करण्यासाठी पॅन घेतलेला आहे, तुम्ही कढाई घेतलं तरी चालेल. आणि पॅनमध्ये 1 चमचा बटर घालायचा आहे. मी गव्हाच्या पिठामध्ये बटर वापरलं म्हणून इथे सुद्धा मी बटर वापरत आहे. नारळाचं किस मी मोजून घेतलेला आहे, तर 2 वाट्या नारळाचं किस झालेला आहे. असं मोजून घ्यायचं आहे नारळाचं किस किसल्यानंतर, म्हणजे आपल्याला गुळाचं प्रमाण परफेक्ट समजतं. आता काय करायचं, या नारळाच्या किसला आपण सतत चमचा चालवून चांगल्या प्रकारे परतून घ्यायचा आहे, जेणेकरून नारळामधला पूर्ण ओलेपणा निघून जायला पाहिजे, म्हणजे मॉइश्चर निघून जायला पाहिजे आणि एकदम कोरडं व्हायला पाहिजे. तुमच्याकडे ओलं नारळ नसेल तर तुम्ही नारळाची पावडर सुद्धा वापरू शकता, खवलेला नारळ नाही वापरायचा असेल तर. आणि सतत आपल्याला याचा चमचा चालवून थोडासा रंग वेगळा होईपर्यंत, पूर्ण कोरडेपणा येईपर्यंत या नारळाच्या किसाला व्यवस्थितपणे परतून घ्यायचा आहे. तुम्ही याच्यामध्ये तूप वापरू शकता किंवा तेल सुद्धा वापरू शकता, पण जास्त नाही वापरायचं आहे, फक्त एकाच चमचाच वापरायचा आहे. तर मंडळी पाहू शकता, ओल्या नारळाचा किसाचा रंग एकदम वेगळा झालेला आहे आणि मस्त असा कुरकुरीतपणा आलेला आहे. सतत चमचा चालवत गॅसला मंद करून कधी मध्यम करून असं सारखं कमी जास्त गॅस करून असं चांगल्या प्रकारे ह्याचा पूर्ण ओलावा निघेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. चमचा चालवणं बंद करायचं नाही, नाहीतर नारळ करपून जाण्याची जास्त शक्यता असते. आता काय करायचं, ज्या वाटीने मी नारळाचं किस मोजून घेतलं त्याच वाटीने आपल्याला 1 वाटी किसून घेतलेलं गूळ वापरायचं आहे. सेंद्रिय गूळ आहे, तुम्ही वाटलं तर पिवळं गूळ सुद्धा वापरू शकता. इथे मी काळं गूळ वापरलेला आहे. आता पुन्हा आपल्याला ह्याला चांगल्या प्रकारे चमचा चालवून परतून घ्यायचा आहे. गूळ चांगल्या प्रकारे वितळायला पाहिजे आणि गॅसला आपल्याला मंदच ठेवायचा बरं का, अजिबात फास्ट करायचं नाही किंवा मध्यम करायचं नाही. तर मंडळी, गूळ चांगल्या प्रकारे वितळलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला 2 चमचे पाणी टाकायचं आहे. आता पाणी का टाकायचं ते सुद्धा लक्षात घ्या. आपण गूळ असंच वापरलं तर गुळाला कडकपणा येईल, म्हणून आपल्याला पाणी टाकायचं आहे, म्हणजे गुळाला नरमपणा येईल आणि सारण पण एकदम मऊ नरम बनेल. पाणी न वापरताच तुम्ही हे सारण बनवलात तर गूळ एकदम कडक होईल, चिक्कीसारखा गूळ होईल. ही महत्त्वाची टीप तुम्ही लक्षात ठेवायची आहे. आता पूर्ण कोरडं होईपर्यंत सारण आपल्याला चमचा चालवून घ्यायचा आहे, जवळपास 3 ते 4 मिनिटापर्यंत. तर मंडळी पाहू शकता, सारण एकदम कोरडं झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला चिमूटभर मीठ टाकायचं आहे, म्हणजे चव एकदम बॅलन्स राहणार. आणि सोबतच वेलची पावडर पाव चमचा, फ्लेवर चांगला येणार. आणि थोडेसे ड्रायफ्रूट का बदामचे ड्रायफ्रूट आहे, थोडंसं कापून घ्या, पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही नाही वापरलं तरी चालेल. आणि ह्याच्यावरून थोडंसं आपल्याला जायफळ किसून टाकायचं आहे, पण जायफळने आणखीन चांगला फ्लेवर येतो, म्हणून आपल्याला असं जायफळ किसून टाकायचं आहे. आता चांगल्या प्रकारे ह्या सर्व जिन्नसांना एकजीव करायचा आहे आणि गॅस आता बंद करायचा आहे. जवळपास मला सारण बनवायला 15 मिनिट लागलेले आहेत मंडळी, आणि मस्त असं सारण तयार झालेलं आहे. आता ह्या सारणला एका प्लेटमध्ये काढून चांगल्या प्रकारे थंड करून घेऊया. 25 ते 30 मिनिटं झालेली आहेत, झाकण काढायचं आहे.
हलक्या हाताने मळून घ्यायचं आहे, कारण की पीठ थोडंसं कोरडं पडलं जातं. पीठ सेट होण्यासाठी ठेवल्यावर थोडंसं मळून झालं की याचे लहान लहान लिंबा एवढे गोळे तयार करून घ्यायचे. पाहू शकता असे गोळे तयार करून घ्यायचे आहे. आणि मी तुम्हाला न लाटता, पारी हाताने न बनवता, कळ्या न पडता ही मोदकची रेसिपी बनवून दाखवणार आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर बाजूची घंटी नक्की दाबा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल. तर मंडळी, इथे मी पापड बनवण्याची मशीन घेतलेली आहे आणि त्याला थोडंसं आपल्याला सुकं पीठ लावून घ्यायचं आहे. असं कोरडं पीठ लावायचं आहे आणि असं झाकण ठेवायचं आहे आणि फक्त काही सेकंद झाला असं दाबून ठेवायचं. 2 ते 3 सेकंद असं दाबून ठेवलं की आपोआप ह्याची पारी बनते. पाहू शकता मंडळी, मस्त अशी पारी लाटली गेली आहे आणि एकदम पातळ लाटली गेलेली आहे. जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही, मध्यम टाईपमध्ये आपल्याला पारी बनवायची आहे. आता आपल्याला असं हे ओल्या नारळाचं सारण घ्यायचं आहे. थोडंसं सारण घ्यायचं बरं का, जास्त सारणही भरायचं नाही, नाहीतर मोदक नरम पडतात नंतर. 2 ते 3 दिवस असाच कुरकुरीतपणा टिकून राहण्यासाठी आपल्याला सारण कमी कमी भरावं लागेल. असं गोळा करायचा आहे आणि असं मध्यभागी ठेवायचं आहे आणि आपण जसं करंजीचं तोंड बंद करतो ना, असं तोंड बंद करायचं आहे. असं सगळीकडे एकत्र घ्यायचे आहेत आणि तोंड बंद करायचे आहे. जशी पोटलीचं तोंड बंद करतो ना कोणतेही आपण पोटलीचं, तसं तोंड बंद करायचं आहे. ह्याला आपोआप कळ्या पडत जातात. टोक आहे ना, टोक थोडंसं पातळ ठेवायचं आहे. पाहू शकता मंडळी, तळणीचं मोदक तयार झालेलं आहे. आता अशाच पद्धतीने बाकीचे मोदक मी तयार करतो. पुन्हा आपल्याला असं पीठ ठेवायचं आहे आणि पुन्हा दाब द्यायचा आहे. अगोदर सर्व मोदक मी तयार करून घेतो आणि तुम्हाला तळायची कृती दाखवणार आहे. कुरकुरीतपणा हवा असेल तर थोड्याशा वेगळ्या पद्धतीने तळावा लागेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा तरच तुम्हाला कळेल कुरकुरीतपणा मोदकला कसा येतो. तर इथे मोदक तळण्यासाठी मी तेल अगोदरच गरम करून घेतलेलं आहे आणि तेल आपल्याला कसं गरम पाहिजे, मंद आचेवर मंद गरम पाहिजे, मध्यम गरम सुद्धा नाही पाहिजे आणि जास्त गरम सुद्धा नाही पाहिजे. आता एक एक करून मोदक ह्या तेलामध्ये सोडायचे आहे. तर मंडळी पाहू शकता तेलाला बुडबुड्या एकदम हलक्या येत आहे. इतक्या प्रमाणामध्ये आपल्याला तेल गरम पाहिजे. अगोदर मी सर्व मोदक ह्या तेलामध्ये सोडतो, मग तुम्हाला सांगतो पुढे काय करायचं. तर मंडळी पाहू शकता आत्ता हलक्या बुडबुड्या येत आहे आणि जितके मावतील या पॅनमध्ये मोदक तितके मी टाकलेले आहे. आता याला आपण एकाच मिनिटापर्यंत तळू देऊ. ह्याच्यामध्ये चमचा किंवा झारी चालवायची नाही. जोपर्यंत संपूर्ण मोदक वर येत नाही तेलामध्ये पोहत तोपर्यंत ह्याच्यामध्ये चमचा किंवा झारी चालवायची नाही. तर आपण पाहू शकता मंडळी, तेलामध्ये मोदक पोहू लागले आहेत. आता हलक्या हाताने आपल्याला चमचा चालवून घ्यायचा आहे आणि ह्याला मस्त कुरकुरीतपणे येईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहेत. मंडळी आता तुम्हाला विचार पडला असणार अशा पद्धतीने तळल्यावर तेल पकडलं तर, कारण की भरपूर वेळा असं होतं की स्लो तेलमध्ये कोणतेही जिन्नस तळले की त्याला तेल पकडतं, पण मोदकला असं होणार नाही. मी तुम्हाला खात्री देतो, या पद्धतीने एकदा तळून पहा, अजिबात तेल पकडणार नाही. तर मंडळी आपण पाहू शकता असा मस्त बिस्किटासारखा रंग येईपर्यंत आपल्याला ह्यांना तळून घ्यायचा आहे. जवळपास 8 ते 9 मिनिटं लागतात ह्याला तळायला. थोडासा वेळ दिला की मस्तपैकी कुरकुरीत होतात. आता याला आपण एका झारीमध्ये काढून घेऊ आणि अशाच पद्धतीने संपूर्ण मोदक तळून घेऊ. तर मंडळी पाहू शकता 1 वाटी गहू पिठाने आणि पाव वाटी रव्याने 25 मोदक तयार झालेले आहेत आणि दिसायला जितके सुंदर दिसतात तितके चवीला एकदम भन्नाट झालेले आहेत, एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत एखाद्या समोस्याप्रमाणे. हे मोदक तुम्ही बंद डब्यामध्ये ठेवलात 2 ते 3 दिवस आरामात टिकतील. आणि पाहू शकता मंडळी, कळ्या न पाडता सुद्धा एकदम सुबक आणि सुंदर दिसत आहेत. आता मी तुम्हाला तोडून दाखवतो.
हे पहा काय कुरकुरीतपणा आहे, आवाजावरूनच तुम्हाला कळालं असेल भन्नाट असे झालेले आहेत. तर मंडळी आजची रेसिपी कशी वाटली एकदा तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चला तर मंडळी अशा नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.